नमस्कार मित्रांनो, HSRP number plate सर्व वाहनांना बसवणे आता महाराष्ट्रामध्ये बंधनकारक करण्यात आलं आहे. त्याची शेवटची तारीख आहे 30 एप्रिल 2025. याआधी मित्रांनो 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख होती, परंतु यामध्ये आता एक महिना वाढ करण्यात आलेली आहे आणि आता ती तारीख आहे 30 एप्रिल 2025. जर मित्रांनो तुम्ही 30 एप्रिल 2025 पर्यंत आपल्या वाहनांना HSRP number plate बसवले नाही तर तुम्हाला RTOकडून फाईन होऊ शकतो. आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ जरी संपूर्ण बघितला, याच्यामध्ये सुद्धा आम्ही HSRP number plate कशी रजिस्ट्रेशन करायची, कशी बुकिंग करायची याबद्दलची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा संपूर्ण बघा. मी जे काही दोन व्हिडिओ टाकले होते आपल्या चॅनलवरती, त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहे आणि त्याच्यामध्ये एक कमेंट वारंवार येत आहे. तर त्या कमेंटला उत्तर देण्यासाठी आज हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. तर ती कमेंट कोणती होती ते आता जाणून घेऊयात. तर मित्रांनो, बरेच जण विचारत आहेत की आमच्याकडे जी कार आहे, आमच्याकडे जी बाईक आहे ती दुसऱ्याच्या नावावर आहे, आम्ही जी घेतली ती मूळ मालकाच्या नावावरच आहे, तर आम्ही HSRP कशी बसवायची? आणि अजून एकाने कमेंट केली होती, ते असं म्हणत होते की ज्याची कार आहे, ज्याची बाईक आहे त्याचा आता मृत्यू झालेला आहे, ती कार आमच्याकडे आहे, तर आम्ही त्याला HSRP number plate कशी बसवायची? तर याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला गुगल क्रोम ब्राउझरवरती येऊन जायचं आहे. मोबाईलवरती मी हे करतोय मित्रांनो. मोबाईलवरती तुम्ही अगदी सहजरित्या HSRP number plate online registration करून बुक करू शकता. तर गुगल क्रोमवरती आल्यावर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे transport.maharashtra.government.in HSRP. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही त्यावरती जाऊ शकता किंवा transport.maharashtra.government.in HSRP असं टाईप करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. तर खाली आल्यावर मित्रांनो तुम्हाला बघायचं आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची जी वेबसाईट आहे त्याच्यावरतीच तुम्हाला जायचं आहे. पहिल्याच नंबरची जी वेबसाईट असणार आहे transport.maharashtra.government.in government of Maharashtra, याच्यावरती बघा तुम्ही वाचू शकता apply high security registration plate online या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ही विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. Apply high security registration plate online, select your office to proceed with application. तर मित्रांनो तुम्हाला आता इथे ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते मित्रांनो माझ्या मागच्या व्हिडिओवरती. तर बरेच जण म्हणत होते की आम्ही एका ठिकाणी राहतो आणि आमची कार, बाईक, आमचं व्हेकल दुसऱ्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आहे. म्हणजेच मित्रांनो जे तिथे राहतात त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन न असता त्यांचं वाहन दुसऱ्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आहे. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपल्याला HSRP कशी मागवायची त्याचं उत्तर तुम्हाला आधी देऊन टाकतो. तर मित्रांनो जर तुम्ही समजा आता समजा तुम्ही पुण्याला राहतात आणि तुमची जी व्हेकल आहे, तुमचं कार किंवा बाईक आहे ते मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तर तुम्हाला इथे ऑफिस कोणतं सिलेक्ट करायचं आहे ते आता तुम्हाला सांगतो. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. तर ऑफिस सिलेक्ट करताना तुमची कार बाईकचा जो नंबर असेल, जो काही नंबर MH 01 असो, 02 असो, 03 असो, 04 असेल, जो काही असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे MH 01पासून तर MH 56पर्यंत इथे दिलेलं आहे. जे काही RTOचे रिजन आहेत, जे काही RTOचे जे काही झोन असतात ते इथे दिलेले आहेत. तर तुम्हाला जो तुमचा झोन असेल म्हणजेच तुमचा नंबर असेल तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जर समजा तुमचा MH 01 असेल तर MH 01 select करा, 02 असेल तर 02, जे काही असेल 52, 53, 54, 55 जे काही असेल तुमचं ते इथे सिलेक्ट करायचं आहे. आता माझ्या केसमध्ये इथे माझं MH 41 आहे, तर मी आता MH 41 select करून घेणार आहे. जे तुमच्या RCवरती आहे, जे तुमचा कारचा नंबर आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे. अगदी सोपं आहे मित्रांनो. सगळ्यात आधी तुम्हाला जो काही RC असेल तुमचं MH 41 असेल, 40 असेल ते तुम्हाला आधी सिलेक्ट करायचं आहे. आता मी MH 41 select केलं, त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर पुढची विंडो इथे ओपन होईल. वरती रेड कलरमध्ये एक नोटीस ब्लिंक होते, ते आधी वाचून घेऊ, त्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. आता इथे म्हटलं आहे की this portal is only for booking of HSRP fitments for vehicles register before 1 April 2019. तर मित्रांनो हे म्हणतायत की 1/4/2019च्या आधी जर तुमचं वाहन रजिस्टर झालं असेल तरच तुम्हाला इथे ऑनलाईन HSRP booking करता येऊ शकते. जर 1/4/2019च्या नंतरचं तुमचं वाहन रजिस्टर असेल तर तुम्हाला तुमच्या डीलरकडे म्हणजे जिथून तुम्ही शोरूममध्ये गाडी घेतली असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला HSRP number प्लेटसाठी मागणी करायची. तुम्ही ऑनलाईन नाही करू शकत, तुम्हाला तिथे ऑफलाईन करावं लागेल. ऑनलाईन फक्त तेच करू शकतात ज्यांचं वाहन 1/4/2019च्या आधी रजिस्टर झालं आहे. तर खाली बघू शकता HSRP for Maharashtra zone 2, तुमचे झोन वेगवेगळे राहू शकतात. आता मी मालेगाव सिलेक्ट केलं त्याच्यामुळे झोन 2मध्ये येतं. तर इथे तीन ऑप्शन दिसत आहेत मित्रांनो, HSRP status, HSRP support आणि अप्लाय HSRP. पहिला ऑप्शन आहे मित्रांनो HSRP status. जर तुम्ही HSRP plate booking केली असेल तर तिचं स्टेटस काय आहे तुम्ही त्याचं time to time status check करू शकता त्या ऑप्शनवरती जाऊन. HSRP support म्हणजे जर तुम्ही प्लेट बुकिंग केली आहे त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचणी येत असतील तर तुम्ही HSRP सपोर्टवरती जाऊन तिथे ईमेल असेल, कॉन्टॅक्ट असतील, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांची हेल्प घेऊ शकता. आणि अप्लाय HSRP, जर तुम्हाला नवीन HSRPसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही याच्यावर जाऊन अप्लाय करू शकता किंवा तुम्हाला रिप्लेसमेंट करायची असेल HSRPची तर या ऑप्शनवरती जाऊ शकता. तर आता समजा आपल्याला अप्लाय करायचं आहे नवीन HSRP number प्लेटसाठी, तर आपण अप्लाय HSRP या ऑप्शनवरती जाऊयात. तर अप्लाय HSRPवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारचे 4 ऑप्शन ओपन होतील. तर बघू शकता, पहिल्या नंबरवरती आहे ऑर्डर HSRP, second नंबरवरती order replacement of third licence plate TLP sticker, तिसऱ्या नंबरवरती बघू शकता ऑर्डर रिप्लेसमेंट ऑफ HSRP आणि चौथ्या नंबरला आहे ऑर्डर HSRP for trolley. तर मित्रांनो, पहिल्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला नवीन जी HSRP plate आहे ती ऑर्डर करण्यासाठी आहे, तिथे जाऊनच आपण ऑर्डर करणार आहोत. दुसरं जे नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही स्टिकर मागू शकता. बरेच जण कमेंट करतायत मागच्या व्हिडिओवर की स्टिकर कसं मागवायचं. तर मित्रांनो, स्टिकर या पद्धतीने मागवायचं. हे जे सेकंड नंबरचं ऑप्शन आहे TLP sticker, याच्यावरती जाऊन तुम्ही बारकोडचं स्टिकर इथे मागू शकतात. तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे ऑर्डर रिप्लेसमेंट ऑफ HSRP. जर तुमच्याकडे ऑलरेडी HSRP असेल आणि ती जर का तुटली फुटली असेल किंवा खराब झाली असेल आणि तुम्हाला नवीन HSRP मागवायची असेल तर याच्यावरती तुम्ही रिप्लेसमेंट करून घेऊ शकता. आणि चौथ्या नंबरचं जे ऑप्शन आहे HSRP for trolley, याच्यावरती तुम्हाला ट्रॉली म्हणजे ट्रॅक्टरची जी ट्रॉली असते तिच्यासाठी तुम्ही HSRP मागू शकता. तर मित्रांनो, आपल्याला HSRP आपल्याला कार किंवा बाईकसाठी मागवायचे तर आपण ऑर्डर HSRP याच्यावरती क्लिक करणार आहोत. आता ऑर्डर HSRPवर आल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा ही विंडो ओपन होईल. इथे तुम्ही वाचू शकता महाराष्ट्र न्यू HSRP order, म्हणजेच नवीन HSRP ऑर्डरसाठी जी विंडो आहे ती आता ओपन झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्वात आधी रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमचा कार किंवा बाईकचा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर चेसिस नंबर, चेसिस नंबरमध्ये तुम्हाला चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक 5 डिजिट टाकायचे आहेत. त्याच्यानंतर इंजिन नंबर, इंजिन नंबरचे सुद्धा तुम्हाला शेवटचे 5 अंक म्हणजे शेवटचे 5 डिजिट इथे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, इथे एका प्रश्नाचे उत्तर अजून देऊन देतो. तर बरेच सारे कमेंट आले होते मित्रांनो, मी जे काही उत्तर देतोय ते सर्व माझ्या मागच्या व्हिडिओवरती जे जे काही कमेंट केले होते लोकांनी त्या सर्व कमेंट मी वाचल्या आहेत आणि त्या कमेंटमध्ये बरेच सारे प्रश्न विचारण्यात आले आहेत. त्या प्रश्नाचे मी उत्तर जे जे काही मला आठवतंय त्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतोय. कारण की मित्रांनो, तुम्ही पण जेव्हा हा व्हिडिओ बघणार तेव्हा तुम्हाला पण काही प्रश्न पडतील आणि तुम्ही कमेंट करणार, तर अशा कमेंटचे उत्तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जी जी स्टेप असते त्यामध्ये देत असतो. तर बऱ्याच जणांची कमेंट होती की इथे मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे. बरेच जण म्हणतात की आमचं जे बाईक आहे ती जी म्हणजे रजिस्टर केली तो नंबर वेगळा आहे, किंवा काहींचं असतं की मालक वेगळा असतो, ज्यांनी सेकंड हँड गाडी घेतली असेल ते प्रश्न विचारतायत की आमची कार किंवा बाईक आमच्या नावावरती नाही आहे, तर कोणाचा मोबाईल नंबर टाकायचा. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर अशी बाईक तुम्ही घेतली असेल सेकंड हँड आणि इथे मोबाईल नंबर तुम्हाला फक्त तुमचा टाकायचा आहे, जो आधीचा जो ऑनर असेल त्याचा मोबाईल नंबर टाकायची इथे गरज नाही आहे. ज्याच्याकडे आता बाईक किंवा कार आहे, तुम्ही स्वतःकडे आहे, तुमच्या नावावर जरी ती नसेल तरी तुम्हाला इथे फक्त तुमचाच टाकायचा आहे, आधीच्या ऑनरचा टाकायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेऊ आपण.
जो काही तुमच्या कार किंवा बाईकचा नंबर असेल तो तुम्हाला इथे व्यवस्थितपणे फिल करून घ्यायचा आहे. सर्व माहिती व्यवस्थितपणे टाकून घेऊयात. त्याच्यानंतर चेसीचे जे शेवटचे 5 अंक असतात ते आता टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इंजिन नंबरचे शेवटचे 5 अंक. ही सर्व माहिती भरल्यावर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही सेकंड हँड गाडी घेतली असेल किंवा तुमच्या नावावरती कार किंवा बाईक तुमची गाडी झालेली नसेल तरी तुम्हाला इथे आधीच्या ऑनरचा नंबर न टाकता तुमचा नंबर इथे टाकायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून गेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की थोडा किचकट व्हिडिओ आहे. संपूर्ण बघाल तरच तुम्हाला कळेल. व्यवस्थित संपूर्ण माहिती मी याच्यामध्ये देणार आहे मित्रांनो. आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता पुढे खाली फिटमेंट सिटी हे ऑप्शन आलेलं आहे. तर इथे लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, खूप महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये बरेच जण चुका करत आहेत, बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत, बरेच जण इथेच अटकून जात आहेत. तर फिटमेंट सिटी आता कोणती निवडायची? आता जे लोक कमेंट करत होते की आम्ही आमची कार बाईक वेगळ्या ठिकाणी रजिस्टर आहे आणि आम्ही राहतो दुसऱ्याच ठिकाणी, तर त्या ठिकाणी कसं काय मागवायची? तर मित्रांनो, जिथे तुमची कार बाईक रजिस्टर असेल, MH जे काही असेल, ते जेव्हा आपण सुरुवातीला पहिल्या स्टेपमध्ये सिलेक्ट ऑफिस निवडलं तिथे तुम्हाला तुमच्या कार बाईकचा जो काही नंबर असेल MH 0102 तो सिलेक्ट करायचा आहे. आणि फिटमेंट सिटीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, तुम्ही आता सध्या ज्या ठिकाणी राहतात ते तुम्हाला निवडायचं आहे. आता समजा आता आपण एक उदाहरण घेऊ. मी आता ऑफिस मालेगाव सिलेक्ट केलं होतं MH 41. आता आपण असं समजू की मी पुण्यामध्ये राहतो. आता आपण समजू की मी पुण्यामध्ये राहतो, तर मला पुण्याला मागवायची आहे HSRP number plate. तर मी आता इथे फिटमेंट सिटी जी आहे ती पुणे निवडणार आहे. तर इथे आपण ही लिस्ट येऊन लागेल, या लिस्टमध्ये पुणे कुठे आहे ते निवडणार आहे. इथे भरपूर साऱ्या शहरांची नावे येतील, याच्यापैकी तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो इथे पुणे नाही आहे. तर असा पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की आमची सिटीचं नाव याच्यामध्ये येत नाही आहे लिस्टमध्ये, तर काय करायचं? तर मित्रांनो विषय असा आहे की जे काही HSRPच्या कंपन्या आहेत ह्या फक्त 3 आहेत. आता 3 HSRP कंपन्यांनी, आता सरकारने 3 कंपन्यांना HSRPचा कॉन्टॅक्ट दिलेला आहे आणि या कंपन्यांनी वेगवेगळ्या शहरांना इथे निवडलं आहे. तर सर्व शहरांना काही निवडता आलेलं नाही आहे, तर मोजके शहरं इथे घेतले आहेत. तर पुणे नसेल तर काय करायचं आहे, जर तुमचं शहर या यादीमध्ये नसेल तर सगळ्यात सोपं आहे, तुमच्या शहराच्या जवळचं कोणतं शहर इथे दिसतंय, कोणती सिटी आहे तुमच्या जवळची, तर ती निवडायची. आता पुण्याजवळची इथे पिंपरी चिंचवड दिसते मला, तर मी आता पिंपरी चिंचवड निवडणार आहे. आता एका सरांनी कमेंट केली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर ते म्हटले होते की कोल्हापूरला मी राहतो तर इथे फिटमेंट सिटीमध्ये कोल्हापूर ऑप्शन येत नाही आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुमच्या शहराचं, तुमच्या सिटीचं नाव या यादीमध्ये येत नसेल तर तुम्ही तुमच्या शहराच्या जवळचं जे काही शहराचं नाव इथे येतं आहे ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर पुढचा ऑप्शन येतो, इथे रत्नागिरी सिलेक्ट होऊन गेलं आहे, राहू द्या रत्नागिरी तर रत्नागिरी. आपल्याला फक्त एक उदाहरण बघायचं होतं. आता फिटमेंट सिटी निवडल्यानंतर इथे महिने येतील मार्च, एप्रिल, मे. तर तुम्हाला जो काही मंथ सिलेक्ट करायचा आहे तो इथे सिलेक्ट करून घ्या, जो तुमच्या सोयीचा असेल, ज्या महिन्यामध्ये तुम्ही HSRP बसवायला तिथे जाऊ शकता तो इथे निवडून घ्यायचा आहे. तर आपण मार्च सिलेक्ट करून घेऊ. तर मार्च सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे खाली डीलरचे नाव येऊन लागतील, जे काही त्या शहरातील डीलर आहेत. आता माझ्याकडून मी पुणे सिलेक्ट करणार होतो, परंतु मित्रांनो चुकीने रत्नागिरीवरती क्लिक झालं आहे, तर आपण रत्नागिरीच राहू दिलं. आपल्याला फक्त उदाहरणार्थ घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आमची कार बाईक वेगळ्या ठिकाणी रजिस्टर आहे आणि आम्ही राहतो वेगळ्या ठिकाणी. तर समजा आता की मी मालेगावची माझी बाईक रजिस्टर होती आणि मी राहतो रत्नागिरीला, तर रत्नागिरीला कसं मागवायचं तर ते आता बघून घ्या. तर इथे खाली डीलर येऊन लागतील आणि त्याच्या आधी एक महत्त्वाची बातमी, ग्रीन कलर हिरवा कलर म्हणजे स्लॉट अवेलेबल आणि रेड कलर म्हणजे इथे स्लॉट अवेलेबल नाही आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला इथे डीलरचं सांगून देतो. डीलरमध्ये मित्रांनो सर्व डीलरची यादी तुम्हाला वाचून घ्यायची आहे. याच्यामधले जे काही ॲड्रेस आहेत ते ज्या ठिकाणी तुम्ही राहतात तिथे जवळचा जो डीलर असेल तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा एकाने कमेंट केली होती की जो काही डीलर आहे तो गुगलला दिसत नाही आहे. तर मित्रांनो जर डीलरने गुगलवरती त्याचं लोकेशन शेअर केलं नसेल तर ते दिसणार नाही. तुम्हाला सोपं काम करायचं आहे, जो काही एरिया सांगितला आहे त्या एरियामध्ये जाऊन एकदा तुम्हाला त्या डीलरचा पत्ता विचारून घ्यायचा आहे, तो ॲड्रेस काढून घ्यायचा आहे, किंवा जे काही शेवटी आपल्याला रिसिप्ट येणार आहे HSRP बुकिंगची, त्याच्यावरती मोबाईल नंबर येऊन लागेल, तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून त्या डीलरशी संपर्क करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथे डीलर सिलेक्ट करायचा आहे. आता आपण उदाहरणार्थ पहिल्या नंबरचा जो काही डीलर आहे तो आता सिलेक्ट करू आणि डीलर सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला बघायचं आहे, समोर तुम्हाला 1 ते 31पर्यंत तारखा दिसून जातील. त्या तारखांमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी ग्रीन कलर आहे, कोणत्या ठिकाणी हिरवा कलर ते तुम्हाला बघायचं आहे. ग्रीन कलर म्हणजे त्या दिवशीचा स्लॉट अवेलेबल असणार आहे. त्याच दिवशी तुम्हाला HSRP plate बसवायला त्या डीलरच्या ॲड्रेसवरती जायचं आहे मित्रांनो. आता समजा आता आपण 15 तारीख निवडूयात. मित्रांनो तुमच्या सोयीची तारीख निवडायची, ज्या तारखेला तुम्हाला सुट्टी असेल किंवा वेळ असेल तीच तारीख इथे निवडायची, कारण की मित्रांनो त्या तारखेला आणि त्या वेळेमध्ये HSRP बसवायला जाणे तुम्हाला बंधनकारक आहे. तुम्ही लेट गेला तर तुम्हाला फाईन होऊ शकतो किंवा वेळ लागू शकतो, तर त्यामुळे जी तुम्हाला सोयीस्कर तारीख असेल ती तुम्हाला निवडून घ्यायची. तर मी आता उदाहरणार्थ 15 तारीख निवडतोय. तारीख निवडल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला अपॉइंटमेंटची जी टायमिंग आहे तो निवडायचा आहे. आता 15 मार्च 2025 रोजी तुम्हाला 9 ते 10 वाजता जायचं आहे, 12 ते 1ला, 4 ते 5ला की 5 ते 6ला, याच्यापैकी एक स्लॉट निवडून घ्यायचा आहे. आता मी 9 ते 10 इथे चॉईस करतोय मित्रांनो. तर 9 ते 10 निवडल्यानंतर आता पुढचा ऑप्शन, आता हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, जरा लक्ष देऊन बघा, ही खूप महत्त्वाची बातमी आहे. इथे जर तुम्ही काही चुकी केली तर तुमची HSRP booking झाल्यावर सुद्धा तुम्हाला HSRP number plate मिळणार नाही, कारण की याच्यावरच सगळं काही आहे. तुमचे पैसे वाया जाऊ नये म्हणून एकदम लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. आता जे लोक कमेंट करत होते की आमच्या नावावरती व्हेकल नाही आहे, आमच्या नावावरती वाहन नाही आहे, तर कसं करायचं, तर त्यांच्यासाठी मी आधी काय सांगितलं, RC बुकवरती जे काही आहे ते सर्व टाकून घ्यायची माहिती जशी तशी. मोबाईल नंबरमध्ये आपल्या स्वतःचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आता मोबाईल नंबरमध्ये स्वतःचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे नाव कोणाचं टाकायचं. आता बऱ्याच जणांना इथे प्रश्न पडतो की नाव स्वतःचं टाकायचं की ऑनरचं टाकायचं, तर या प्रश्नाचं उत्तर ऐकून घ्या. इथे तुम्हाला स्वतःचं नाव टाकायचं नाही आहे. RC बुकवरती जे नाव असेल आधीच्या ऑनरचं ते नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. कारण की जर तुम्ही स्वतःचं नाव इथे टाकलं तर RCवरचं नाव आणि इथलं नाव मॅच होणार नाही. मॅच जर झालं नाही तर तुम्हाला HSRP number plate मिळण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो इथे तुम्हाला जे ऑनर आहे, जो ओरिजिनल ऑनर आहे RCवरती, त्याचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो जो ऑनर आहे त्याचं नाव मी आता इथे टाकून घेतो. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, इथे तुम्हाला जो काही ऑनर असेल, ज्याचं नाव RCवरती असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. ईमेल ऑप्शनल आहे, ईमेल टाकला नाही तरी चालेल. मोबाईल नंबर तुम्ही आपण जो टाकला होता मोबाईल नंबर स्वतःचा टाकायचा आहे, मात्र मोबाईल नंबर ऑनरचा टाकायचा नाही आहे. कारण की मित्रांनो मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, तो OTP टाकल्यानंतरच हा फॉर्म पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे मोबाईल नंबर आपलाच टाकायचा आहे. फक्त इथे जे आहे नाव ते ऑनरचं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर व्हेकल क्लास, तर व्हेकल क्लासमध्ये लक्ष द्या. व्हेकल क्लासमध्ये टू व्हीलर मोटरसायकल आहे की टू व्हीलर स्कूटर आहे. तुमच्याकडे स्कूटर असेल तर स्कूटर टाका, मोटरसायकल असेल तर मोटरसायकल टाका. माझ्या कंडिशनमध्ये इथे मोटरसायकल आहे. आता मोटरसायकल मी सिलेक्ट करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एकदा माहिती वाचून घ्या. सिटी रत्नागिरी, रत्नागिरीला आपल्याला HSRP मागवायची आहे तर आपण रत्नागिरी टाकलं आहे. माझी जी बाईक आहे ती मालेगावची रजिस्टर आहे, मालेगाव RTOला, पण मी रत्नागिरीला राहतो, रत्नागिरीला मला मागवायची. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळून गेलं आहे. आता बरेच जण विचारत होते ना की आम्ही अशा ठिकाणी राहतो आणि आमची बाईक या ठिकाणी रजिस्टर आहे, तर तिथे कसं मागवायचं, तर या पद्धतीने. आणि जे लोक विचारत होते की बाईक किंवा कार आमच्या नावावर नाही तर त्यांनी काय करायचं आहे, असं करायचं आहे मित्रांनो. इथे ऑनरचं नाव टाकायचं आहे, स्वतःचं नाव टाकायचं नाही, आपला फक्त मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथपर्यंत माहिती समजली असेल तर कमेंटमध्ये एस टाईप करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे अमाऊंट बघू शकता मित्रांनो, बाईकसाठी तुम्हाला 531 रुपये इतकी फी लागणार आहे. आता 531 रुपये इन्क्लूड GST, म्हणजे याच्यामध्ये GST add झालेला आहे मित्रांनो. GST पकडूनही 531 रुपये आहे. बरेच जण विचारायचे की 531 प्लस अजून काही पैसे द्यावे लागतील का फिटमेंट करताना, तर नाही मित्रांनो, फिटमेंट करताना तुम्हाला वरती 1 रुपयासुद्धा द्यायचा नाही, 531 रुपये फक्त तुम्हाला द्यायचे. तर ही सगळी माहिती जर तुम्हाला समजली असेल तर आता आपण व्हिडिओच्या पुढे जाऊयात. तर मित्रांनो, हे सगळं काही भरल्यानंतर तुम्हाला आता इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा अगदी व्यवस्थितपणे टाकून घ्या. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर आपल्याला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आत्ता इथे बघून घ्या मित्रांनो, मी जे सांगितलं होतं तुम्हाला, I am the register owner of above said vehicle. I confirm that above details entered by me has been verified from the vehicle registration certificate. Maharashtra Motor Vehicles Department and company shall not be responsible for any wrong inputs provided by me. I will surrender my existing vehicle number plate. तर मित्रांनो, हे काय म्हणताय, ते नोटीसमध्ये काय सांगितलं ते आता सांगतो. इथे म्हणतायत की आपल्याकडून ते कन्फर्म करतायत. आता इथे जी काही मी माहिती भरली आहे ती register owner above said vehicle, म्हणजे मी स्वतः रजिस्टर व्हेकलचा ऑनर आहे असं मी कन्फर्म करतोय. तर मित्रांनो, जरी तुम्ही ऑनर नसाल तरी ते आपण ऑनरचंच नाव टाकायचं आहे. पुढे ते काय म्हणताय की इथले याच्यावर ज्या काही डिटेल्स टाकल्या आहेत त्या RCवरच्या डिटेल्स आहेत. जे काही RCवरती रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे वाहनाचं असतं त्याच्यावरती जी माहिती आहे आणि मी जी इथे टाकलेली माहिती आहे ती सेम आहे असं मी कन्फर्म करतोय आणि व्हेरीफाय करतोय. त्यामुळे सांगतो मित्रांनो, जे काही तुमच्या नावावर जरी व्हेकल नसेल तर तुम्हाला फक्त तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. RCवरची सगळी माहिती इथे जशीच्या तशी टाकायची आहे. जे काही आपण नाव टाकलं ते ज्या ऑनरचं नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, माहिती जर कोणाला समजली नसेल तर इथे आपल्याकडून ते कन्फर्म करून घेत आहेत. इथे जी काही आपण माहिती भरली आणि RCवर जी काही माहिती आहे ती दोघीही सेम आहे, याच्यासाठी मी माझं कन्फर्मेशन देत आहे. जर याच्यामध्ये काही चुकी झाली तर याला महाराष्ट्र मोटर व्हेकल डिपार्टमेंट आणि कंपनी रिस्पॉन्सिबल राहणार नाही, याच्यासाठी मी स्वतः रिस्पॉन्सिबल राहील. कशासाठी? रॉंग इनपुट्स म्हणजे चुकीची माहिती दिली तर मी स्वतः याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल राहील. त्यामुळे मित्रांनो, इथे माहिती टाकताना ऑनरचीच माहिती टाकायची आहे, फक्त मोबाईल नंबर आपला टाकायचा आहे. याच्यानंतर मित्रांनो कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खूप महत्त्वाची स्टेप होती मित्रांनो, ही पुन्हा पुन्हा तुम्ही बघून घ्या, त्यामुळे मी व्यवस्थित सांगतोय. याच्यानंतर तुम्हाला इथे कन्फर्म करून घ्यायचं आहे.
कन्फर्म झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला आता मोबाईलवरती OTP येईल, जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे. आता OTP तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. मी मोबाईल नंबर स्वतःचा का सांगत होतो त्याचं उत्तर तुम्हाला आता मिळून गेलं असेल. जर आपण आधीच्या ऑनरचा मोबाईल नंबर टाकला असता तर त्याला तो OTP गेला असता, तो तुम्हाला कशाला देईल. त्याच्यामुळे इथे फक्त स्वतःचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि सगळी डिटेल ऑनरची भरायची. त्यानंतर तुम्हाला पे ऑनलाईन करायचं आहे. आता ही शेवटची स्टेप आहे मित्रांनो. व्हिडिओ जर इथपर्यंत तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला जर व्हिडिओ समजला असेल तर कमेंटमध्ये सांगा समजला असं. जर तुम्हाला इथपर्यंत काही अडचण आली असेल तर कमेंट करा, याच्यावरती तुम्हाला कमेंटमध्ये 100% उत्तर देण्यात येईल. आणि जर का कमेंट देऊन पण तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता 531 रुपये तुम्हाला फी आहे. याच्यामध्ये आता बघून घ्या, UPIला तुम्हाला 0% चार्जेस, रुपे डेबिट कार्डला 0%, credit card, debit card, net banking याला तुम्हाला एक्स्ट्रा 2% चार्जेस लागणार आहेत. हे चार्जेस जे आहेत मित्रांनो ते HSRPचे नाही आहेत. जो काही आपण पेमेंट गेटवे वापरतोय, पेमेंटची जी सेवा वापरतोय, सर्व्हिस वापरतोय, त्याचे ते एक्स्ट्रा चार्जेस आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे फक्त UPI म्हणजे फोनपे, गुगल पे, पेटीएम याद्वारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागणार नाहीत. याच्यावरती पे ऑनलाईनवर आपण क्लिक करूयात. आता पे ऑनलाईन याच्यावरती क्लिक केल्यावरती खाली यायचं आहे थोडं. इथे बघू शकता UPIने तुम्हाला कॅशबॅकसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. पर्सेंट 25 म्हणजे 25 ते 250 रुपयांपर्यंत तुम्हाला कॅशबॅकसुद्धा मिळू शकतो. आणि वॉलेटमधून जर तुम्ही केलं तर 300 रुपयांपर्यंत तुम्हाला कॅशबॅक मिळू शकतो. तर फोनपे, गुगल पे किंवा भीम UPIने तुम्ही इथे पेमेंट करू शकता मित्रांनो. तर पेमेंट केल्यानंतर काय करायचं ते आता एक महत्त्वाचा आणि शेवटचा टप्पा, व्यवस्थित ऐका मित्रांनो. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगत होतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला नाही तर तुमची कुठेही चुकी होऊ शकते आणि तुमचे पैसे वाया जाऊ शकतात. आता शेवटचा टप्पा काय आहे, तर तुम्हाला पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ती स्लिप येणार आहे HSRP बुकिंगची. आता ती स्लिप आल्यानंतर तुम्हाला स्लिप ती डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा तिचा स्क्रीनशॉट काढून व्यवस्थितपणे सेव्ह करून ठेवायचा आहे मित्रांनो. तुम्ही जेव्हा HSRP आपण जी तारीख आणि जो तारीख आणि जो टायमिंग निवडला आहे त्या टायमिंगमध्ये तुम्हाला सोबत काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे ते आता सांगतो. बरेच जण कमेंट करत होते की आम्हाला HSRP जे सेंटर आहे, फिटमेंट सेंटर, तिथे कोणते कोणते डॉक्युमेंट लागतील. तर तुम्हाला तिथे लागणार आहे तुमचं RC, त्याच्यानंतर ही जी पेमेंट स्लिप येईल याच्यानंतर ती स्लिप तुम्हाला तिथे लागणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं वाहन, तुमचं जे काही व्हेकल असेल ज्याला तुम्हाला HSRP लावायची ते तिथे घेऊन जाणं बंधनकारक आहे. ते जर नसेल तर तुम्हाला HSRP लावून मिळणार नाही. तुमचं व्हेकल, त्याच्यानंतर ही स्लिप आणि तुमचं RC, हे तीन गोष्टी घेऊन तुम्हाला HSRP सेंटरला तुमचं जे काही फिटमेंट सिटी आहे तिथे जाऊन तुम्हाला HSRP लावून घ्यायची. तर मित्रांनो, त्या वेळेमध्ये आणि त्या तारखेला तिथे जाणं बंधनकारक आहे. त्याच्याविषयी बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले होते मित्रांनो की समजा जी आम्ही तारीख निवडली आणि जो काही वेळ निवडला आहे त्याच्यामध्ये आम्ही HSRP सेंटरला जर पोचू शकलो नाही तर काय होणार, याचं उत्तर तुम्हाला देऊन टाकतो. तर याच्याबद्दल मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं समजलं की HSRPची आपण जी तारीख निवडली आहे बुकिंगची, त्या तारखेनंतर 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला HSRP सेंटरला जाऊन HSRP plate बसवणं बंधनकारक आहे. जर तुम्ही 90 दिवसाच्या नंतर तिथे गेलात किंवा 90 दिवस संपले तर तुम्हाला तुमचे पैसे वाया जातील, तुम्हाला पुन्हा ही प्रोसेस करावी लागेल, पुन्हा तुम्हाला इथे बुकिंग करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला 90 दिवसाच्या आत HSRP plate घेऊन बसवणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, इतके दिवस वाट बघू नका. जी तुम्ही तारीख आणि वेळ सिलेक्ट केला आहे त्या वेळेमध्ये जायचा प्रयत्न करा मित्रांनो, त्याच दिवशी लावून घ्या. कारण की मित्रांनो, जर तुम्ही वेळेच्या नंतर गेलात तर तिथे तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेससुद्धा लागू शकतात. कारण की मित्रांनो, जे काही वेंडर आहेत प्रत्येक वेंडरचे वेगवेगळे रूल आणि वेगवेगळे नियम आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपण जी काही तारीख आणि वेळ सिलेक्ट करतो आपल्या सोयीनुसार सिलेक्ट करा, शक्यतो त्याच दिवशी जायचा प्रयत्न करा. जर समजा तुम्हाला जमलंच नाही, काही मोठा प्रॉब्लेम आला तर मित्रांनो 1-2 दिवसामध्ये जाऊन लावून घ्या, जास्त दिवस वाट बघू नका मित्रांनो. मला असं वाटतं मी सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देऊन टाकले आहेत. पहिली कमेंट होती मित्रांनो, पहिला प्रश्न बऱ्याच जणांना पडला होता की आम्ही राहतो वेगळ्या ठिकाणी, आमचं वाहन रजिस्टर आहे वेगळ्या ठिकाणी, तर कसं करायचं, त्याची पण तुम्हाला मी पद्धत सांगून दिली आहे. त्याच्यानंतर जर बाईक किंवा कार तुमच्या नावावरती नसेल, ऑनर दुसरा असेल आणि तुमच्याकडे ती कार बाईक असेल तर कसं बुकिंग करायचं ते सुद्धा मी आता सांगून दिलं आहे मित्रांनो. तरीसुद्धा जर का तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, काही अडचणी येत असतील तर कमेंट जरूर करा, तुमच्या कमेंटला 100% इथे उत्तर देण्यात येईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कारण की मित्रांनो, HSRP आपल्या वाहनांना लावणे खूप बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही 30 एप्रिल 2025पर्यंत HSRP plate लावली नाही तर तुम्हाला RTOकडून फाईन होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्व जे काही आपले कुटुंबीय आहेत, सर्व जे काही तुमच्या ओळखीचे आहेत त्या सर्वांना व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.